तर पुन्हा दृश्य आपण बघण्यासाठी जाऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रुग्णालयामध्ये पोहोचलेत आणि जे कोणी अपघातग्रस्त आहेत, जे जखमी आहेत त्यांची विचारपूस पंतप्रधान करतायत. कदाचित हे विद्यार्थी असावेत मेडिकल कॉलेजचे, जे ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलेलं होतं त्यामध्ये मेडिकलचं शिक्षण घेणारे हे विद्यार्थी मेसमध्ये जेवत होते. त्यामध्ये काही निवासी डॉक्टर सुद्धा होते, ज्या काहींचा मृत्यू झालाय, काही जखमी झालेत. तर हे जे जखमी झालेत त्यांची आवर्जून विचारपूस करण्यासाठी रुग्णालयात पंतप्रधान पोहोचलेत आणि हे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी दिसत आहेत ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं. अधिक माहितीसाठी आपण जाऊयात, लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आहेत. लक्ष्मण, आता मोदी पोहोचलेत रुग्णालयामध्ये, काय माहिती?
पंतप्रधान नरेंद्र मोदी काही वेळापूर्वी या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अहमदाबादच्या दाखल झालेला आहे. त्यांच्याकडनं या सगळ्या दुर्घटना माहिती घेतली जाते, विचारपूस जी आहे ती केली जाते. सगळेच नातेवाईक जे आहे या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचे नातेवाईक जे आहेत ते देखील या ठिकाणी आहे आणि त्यांच्याकडनं ही सगळी माहिती जी आहे ती घेतली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या दुर्घटनेमध्ये श्वेता एक व्यक्ती जो आहे तो बचावलेला आहे, त्याची भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं घेतली जाते. नेमकं ज्यावेळेला ही विमान दुर्घटना घडली त्यावेळेला आतमध्ये काय सुरू होतं, काय नेमकं आतमध्ये घडलं याची माहिती जी आहे ती त्यांच्याकडनं घेतली जाते. त्याचबरोबर जे जखमी लोक आहेत, जखमी आहेत त्यांची भेट पंतप्रधानांकडनं घेतली जाते. विमान दुर्घटना ज्यावेळेला घडली त्यावेळेला या परिसरामध्ये नेमकं काय सुरू होतं, आतमध्ये किती लोक होते आणि नेमकं काय परिस्थिती त्या ठिकाणी होते आणि कसा हा अपघात घडला आणि त्यानंतर तुम्ही जे बचावलेले लोक आहेत ते कशा पद्धतीने बाहेर पडले याची माहिती त्यांच्याकडनं घेतली जाते. तर जे डॉक्टर्स आहेत, जे अधिकारी आहेत त्यांना काही सूचना पंतप्रधानांकडनं केल्या जात आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाची सूचना म्हणजे या सगळ्या जखमी लोकांवरती कुठल्याही परिस्थितीमध्ये उपचाराची सुविधा कमी पडता कामा नये. सरकारी यंत्रणा मदत करते. जर या सगळ्या डॉक्टरांना आणखी काही मदत लागत असेल सरकारची तर ती देखील मदत उपलब्ध करून दिली जाईल. अशा प्रकारची भेट पंतप्रधानांकडून घेतली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी 8:30 वाजेपासून अहमदाबादमध्ये आहे आणि आता बरोबर 10:15 वाजलेले आहे. आता देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अहमदाबादमध्येच आहे. पुढच्या काही वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काही वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक या सगळ्या अपघाताच्या अनुषंगाने होणार आहे. कारण या अपघाताचं सगळ्यात मोठी घटना या देशाच्या आजवरच्या इतिहासामधले सगळ्यात मोठी विमान दुर्घटना म्हणून या दुर्घटनेकडे बघितलं जात आहे आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः या दुर्घटनेचा आढावा घेण्यासाठी अहमदाबादमध्ये दाखल झाले. इतकंच नाही तर जे लोक मृत्युमुखी पडलेले आहे त्यांच्या कुटुंबियांना धीर देणं, त्यांचं सांत्वन करणं यासाठी पंतप्रधानांचा आजचा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या सगळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्या जे जखमी आहेत आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांचे नातेवाईक जे आहे ते त्यांना भेटतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत, त्यांना धीर देण्याचं काम करतायत. सरकारी काही यंत्रणा त्यांच्या मदतीसाठी कमी पडणार नाही याचं आश्वासन त्यांना त्यांच्याकडनं दिलं जात आहे. जी सरकारी मदत या मृत्युमुखी पडलेल्या लोकांना द्यायची ती दिलीच जाणार आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन एक माणुसकीच्या नात्यानं किंवा एक भावनिक नात्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदींचा या लोकांबरोबरचा हा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. या सगळ्या लोकांना धीर देणार आहे, कारण देशाच्या वेगवेगळ्या भागातील काही लोक आहेत आणि त्यामुळे या सगळ्या नातेवाईकांपर्यंत त्यांचे मृतदेह पोहोचवणं, त्यांना इथे राहण्यापासून तर पुन्हा हे मृतदेह परत घेऊन जाण्यापर्यंतचं सगळं जी मदत आहे ती सरकारी यंत्रणांना करायची आहे आणि त्यामध्ये सरकारी यंत्रणा कुठे कमी पडायला नको यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना, पोलिसांना, वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जात आहे आणि त्या सगळ्या अनुषंगानं हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. निश्चितच यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या अपघातामध्ये विमानातला एक प्रवासी जो वाचलेला आहे आश्चर्यकारकरित्या त्याची भेट पंतप्रधान या सगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं घेणार आहे, त्यांच्याशी ते संवाद साधणार आहे आणि या दुर्घटनेचं नेमकं त्या विमानामध्ये दुर्घटना वेळी त्या ठिकाणी काय सुरू होतं, किती लोक होते, कसा प्रवास सुरू झाला, या सगळ्याची माहिती जी आहे ती त्याच्याकडनं घेतली जाते.
बिलकुल, हेच दृश्य आपण दाखवतोय प्रेक्षकांना. जे कोणी रहिवासी भागातले लोक तिथं उपस्थित होते ज्यावेळेला हा अपघात घडला, जे जखमी झाले, मेडिकल कॉलेजच्या या बिल्डिंगवरती जिथं ज्या इमारतीवरती विमान कोसळलं तिथं असलेले हे काही विद्यार्थी, काही निवासी डॉक्टर्स, या जे कोणी या अपघातामध्ये जखमी झाले, जे उपचार घेत आहेत त्यांची विचारपूस करतायत सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन. त्यांनी आधी अपघात स्थळाची पाहणी केली, सगळी माहिती घेतली आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची विचारपूस करताना जे कोणी जखमी आहेत या विमान दुर्घटनेमध्ये, कारण रहिवाशी परिसरामध्ये हे विमान कोसळलं, ज्या मेडिकल कॉलेजच्या इमारतीवरती कोसळलं तिथे विद्यार्थी जे शिक्षण घेत होते, जे मेसमध्ये जेवण्यासाठी आलेले होते, काही निवासी डॉक्टर्स, त्यांना बरेचसे लोक हे जखमी झालेले आहेत, त्यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळी जे कोणी जखमी होते त्यांना तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि पंतप्रधान आज सकाळी 8:30 वाजता अहमदाबादमध्ये पोहोचले. त्यांनी प्रथमतः अपघात स्थळाची पाहणी केली, तिथे सर्व अधिकाऱ्यांकडनं, संबंधित व्यक्तींकडनं माहिती घेतली आणि आता ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलेत, ते जखमींची विचारपूस करतायत. त्याचसोबत या विमान अपघातामध्ये एकच व्यक्ती जी बचावली त्याची सुद्धा चौकशी पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत.